प्रत्येक स्त्री नोकरी, व्यवसाय अथवा गृहिणी म्हणून कौटुंबिक जबाबदाऱ्या वर्षभर अर्थात तीनशे पासष्ट दिवस पार पाडत असते. प्रत्येक महिलेला वर्षातून किमान एक दिवस मनासारखा मनसोक्त आनंद घेता यावा, तिच्या मा त्यागाचा सन्मान व्हावा, याकरिता आठ मार्च रोजी जागतिक स्तरावर महिला दिन साजरा केला जातो. यात अनुषंगाने दरवर्षी रेणुका महिला औद्योगिकसहकारीसंस्था मर्यादित नाशिकच्या संस्थापिका अध्यक्ष मंदाताई फड यांच्या वतीने महिला दिन साजरा करण्यात येत असतो. या विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात येत असतो. यंदाही पंधरा मार्च रोजी रेणुका महिला औद्योगिक सहकारी संस्था आणि शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी लोकल बंधन मुंबई यांच्या वतीने उद्योजिका मार्गदर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक रोड, जेल रोड येथील मंजुळा मंगल कार्यालय येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बालनाट्य रंगभूमीचे अध्यक्ष तथा ख्यातनाम सिनेतारका निलिमा उदय सामंत या उपस्थित होत्या. तसेच व्यासपीठावर शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष हाऊन पठाण, राज्य उपाध्यक्ष संतोष कुटे, राज्य सचिव शरद शिंदे, नवजीवन विधी महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर शालिनी घुमरे पेखळे, देशदूत वृत्तसमूहाच्या कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मोनिका बाणाईत, अभिनेत्री ऋषाली रकिबे, संगीता काकड, अनिता दाते, अवंती महापात्रा, सुमन शिंगाळ, उषा फड, रश्मी जमादार, नंदिनी निकुंभ, ट्रेंड ट्रेन एज्युकेशनच्या उपाध्यक्ष रुपाली फुले, भाजपचे प्रवक्ते लक्ष्मण सावजी, ज्येष्ठ नगरसेवक दिनकर आढाव, सुनील पवार, प्रकाश फड, ऋषिकेश फड, श्याम राठोड, दिनकर घोटेकर, ज्ञानेश्वर पगार, माधव घडोजे, बहिरू तुपे, राहुल कडलग, नवनाथ पगार, किरण सांगळे, सारिका वाघ, सोनाली पाठक, सुवर्णा कराड, मनीषा बनकर, संस्थेच्या उपाध्यक्ष स्नेहा पवार आणि रेणुका महिला अध्यक्ष संस्थांच्या संस्थापक अध्यक्ष मंदाताई फड आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि राष्ट्रपुरुषांच्या तसेच माता क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन यावेळी करण्यात आलंय. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा प्रशस्तीपत्रक, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. लकी ड्रॉद्वारे अकरा महिलांना पैठणी बक्षीस देण्यात आली, तर दहा महिलांना पैठणीपासून बनवलेल्या पर्स बक्षीस म्हणून देण्यात आल्या. या ठिकाणी संस्थेच्या तसेच इतर महिलांनी बनवलेल्या वस्तूंचे अनेक स्टॉल उभारण्यात आलेले होते. मंदा फड या भारतीय जनता पक्षाच्या सक्रिय कार्यकर्त्या, पदाधिकारी आहेत. ते गेल्या अनेक वर्षांपासून महिलांसाठी, त्यातही तळागाळातल्या महिलांसाठी अहोरात्र झटत असतात, काम करत असतात. आजवर मंदा फड यांनी शेकडो गोरगरीब महिलांना आपल्या पायावर उभं करून स्वाभिमानी बनवलंय. त्यांच्या संस्थेत दरवर्षी शेकडो महिलांची भर पडते.
त्या जरी राजकीय पक्षात काम करीत असल्या तरी महिलांच्या बाबतीत त्या कधीच राजकारण करत नाहीत. कोणत्याही पक्षाची, कोणत्याही धर्माची, कोणत्याही स्तरातील महिला त्यांच्याकडे अपेक्षेने येत असतात आणि मंदाताई फड या त्या महिलेला खंबीर साथ देत असतात. महिलांच्या जीवनात आशेचा किरण म्हणजेच मंदाताई फड. महिलांच्या सर्व सुखदुःखात सहभाग घेऊन आधाराचं काम करणाऱ्या या आधारस्तंभ असणाऱ्या मंदाताई फड यांनी आपला प्रपंच सांभाळून सर्व सुखदुःखात सहभागी होतात. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आज महिला दिनानिमित्त आणि वर्धापन दिनानिमित्त रेणुका महिला औद्योगिक सहकारी संस्था मर्यादित नाशिक, आज आम्ही महिलांनी आज नऊ वर्ष आमच्या संस्थेला पूर्ण होते, त्या निमित्ताने हा प्रोग्राम ठेवला होता. या प्रोग्रामचं निमित्त असं आहे की आज दोन ते अडीच हजार महिला, मग निफाड असेल, इगतपुरी असेल, त्यानंतर सिन्नर असेल, पालघर असेल, त्यानंतर तुमचं जव्हार असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी ट्रेनिंग चालू आहे. या संस्थेचं उद्दिष्टच असं आहे की मग ती घटस्फोटित असेल, ती अनाथ असेल, ती झोपडपट्टीतील असेल, म्हणजे त्या महिलेला काम मिळालं पाहिजे, हा मुख्य हेतू या संस्थेचा आहे. कारण या संस्थेची डायरेक्टर पण महिला आहे, सदस्य पण महिला आहे, म्हणजे शंभर टक्के महिला, महिलांनी महिलांसाठी महिलांकरिता केलेलं कार्य म्हणजेच रेणुका महिला औद्योगिक संस्था आहे. ही संस्था अविरत महिलांसाठी काम करेल. आज दोन ते अडीच हजार महिलांना ट्रेनिंग आणि केंद्र सरकारमध्ये आजही आमचा पेंडिंग प्रोजेक्ट आहे, तो एंडिंग मोमेंटला आहे. सरकारने त्यावर लवकर त्याच्यावर प्रक्रिया करावी आणि आम्हाला ऑर्डर मिळावी. या सगळ्या महिलांना वाटतंय त्या ऑर्डरचं जर आली तर एक हजार महिला आमच्या कंपनीमध्ये काम चालू होईल आणि सरकार मोदीजींचं आहे, त्यामुळे सरकार नक्कीच त्या प्रोजेक्टची दखल घेईल आणि लवकरात लवकर ऑर्डर मिळेल. असं असंख्य महिला होत्या की त्या महिलांनी इतक्या पाच तास सहा तास थांबणं शक्य नाही, पण आज सकाळी दहा पासून महिला आल्या, आज सात वाजले, म्हणजे एवढा मोठा कालावधी अति बहुसंख्य महिला आले आणि त्यांनी वेळ दिलाय, म्हणजेच त्यांना पुढच्या त्यांच्या हाताला काम लागावं आणि ही संस्था अविरत अगदी लाख दोन लाख महिलांपर्यंत पोहोचून ज्यांना गरज आहे त्या महिलांना नक्कीच काम मिळेल एवढं.
बोलण्यानी किंवा त्यांच्या वागण्यानी, त्यांच्या कौतुकानी, पैठणीबद्दलच आवड असलेली. आणि पैठणी हा शब्द ऐकला ना कुठल्याही महिलेने, मला असं वाटतं महाराष्ट्रात तरी, की पटकन कान टवकारतात नाही, मग ती पैठणी कुठलीही असो, कुठल्याही समारंभाला जाण्यासाठी असो किंवा नसला समारंभ तरी नवऱ्याच्या खिशातनं निघून पैशानी ती येणारी पैठणी असो, पैठणी महत्वाची असते. तर तो पैठणी शब्द ऐकल्यावरती म्हटलं ह्यांच्याशी आपण नक्की दोन मिनिटं बोलावं. पण ते बोलत असताना त्यांनी त्यांचे विचार मांडले की त्या महिलांसाठी काय काय करतात, काय काय करू इच्छितात. मला खूप कौतुक वाटलं.
माझ्याच स्वभावाची किंवा माझ्याच विचारांची आणखीन एक व्यक्ती मला भेटली असा मला कुठेतरी तिकडे अनुभव आला. हे सगळं त्यांच्याकडनं ऐकत असताना एकदा त्यांना मी मुंबईला माझ्या घरी बोलवलं. त्यांना क्लस्टरसाठी हा सगळा घाट घालायचा होता. त्यांनी सेंट्रलमध्ये सगळं अप्लाय केलेलं आहे आणि मग पुढे काय करायचं या विचारांसाठी ते आला होता. बरेच वर्ष प्रयत्न केलेले आहेत. प्रयत्नांना यश नेहमी येतं, येत राहणार. पण सेंट्रलला जर येत नाहीये ना तर स्टेट आहे ना, आम्ही आहोत ना, महाराष्ट्र आहे ना, मग पहिले महाराष्ट्रात प्रयत्न करा आणि तुमच्या प्रयत्नांना नक्की यश येईल याची मी खात्री देते. आता तुमच्या सगळ्यांशी थोडंसं हितगुज साधायचं म्हणजे मगासपासून जे धावपळ चालली आहे ना, कार्यक्रम पळवा पळवी, ती माझ्यामुळे चाललेली आहे, त्याच्याबद्दल पहिली दिलगिरी व्यक्त करते. यासाठी की आणखीन एक असाच महिलांचा कार्यक्रम मला पुण्यामध्ये जाऊन करायचा आहे म्हणून माझी धावपळ चाललेली आहे. आणि त्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये दोन मिनिटं जर जास्त मला मिळाली तुमच्याशी बोलायला तर मला फार आनंद होईल, म्हणून जरा आमच्या अँकरना थोडी चावी लावत होतो. सांगायचं एवढंच आहे की उद्योजिका म्हणजे काय? उद्योजिका खूप मोठा जोड शब्द आहे. मला जमेल का, मला झेपेल का, जाऊ दे, घर बरं, चूल मूल बरं, ह्या ह्या विचारांपासून आता महिला खूप बाहेर पडलेली आहे. आणि त्या ज्या महिलांना बाहेर पडता येत नाही त्यांच्यासाठी मदतीचा हात हा मंदाताईंनी दिलेला आहे. आणि इथे एवढ्या प्रमाणात त्यांनी तुमच्या सगळ्यांची प्रशिक्षणं घेणं, त्यांच्याबरोबरची जी टीम काम करते, जे माजी सैनिक त्यांच्याबरोबर आहेत, हे सगळं बघून खरंच सांगते असं मन भरून आलेलं आहे. एक छोटीशी गोष्ट आठवते, त्याच्यावर मी सांगते की आपण आपलं आयुष्य किती छान आणि कसं जगायचं हे प्रत्येक व्यक्ती ठरवते, तसंच आपलं घर कसं चालवायचं हे त्या घरातली स्त्री ठरवते, बरोबर ना? म्हणजे भले पुरुषांनी कमवावे, आणवा आणावे पैसे घरी, स्त्रियांनीही नोकरी करावी, पण तरी सुद्धा घर आपलं, आपला संसार कसा चालवावा हा नेहमी एक स्त्री ठरवत असते. मी जे बोलते ते प्रत्येक शब्द मनापासून ऐका, भाषण म्हणून ऐकू नका. मनापासून ऐकल्यावर तो जर अनुभव घेतलात ना तर तुम्हाला नक्की आवडेल. समजा एखाद्या स्त्रीला आपण एखादं पुस्तक दिलं, समजा मी तुम्हाला एखादं पुस्तक दिलं आणि हे पुस्तक माझ्याकडून तुला भेट, याचा काहीतरी खूप छान उपयोग कर असं मी जर सांगितलं तर काय करेल प्रत्येक महिला? आपापल्या परीने प्रयत्न करेल. म्हणजे काय, एखादी महिला म्हणेल ह्या पुस्तकाच्या जोरावर मी जर लहान मुलांना सांभाळण्याची जर अंगणवाडी काढली तर, म्हणजे घरात मुलांना आजूबाजूच्या ज्या स्त्रिया काम करतात त्यांची मुलं जर सांभाळली आणि त्या पुस्तकातल्या मी गोष्टी वाचून मुलांना रमवलं तर ती मुलांना गोडी लागेल, आवड लागेल. म्हणजे त्या महिलेने तो पुस्तकाचा वापर तसा केला. एका महिलेने सांगितलं काय करू पुस्तक घेऊन, इथे वेळ नाही बाकीचं कामं करायला, जाऊ दे रद्दीत, म्हणून तिने रद्दीत टाकलं. दुसऱ्या महिलेने काय केलं, तेच पुस्तक जे होतं तिने विचार केला की ह्या पुस्तकाची पानं जर मी चण्याची पुडी बनवायला वापरली तर माझी भरपूर पुड्या विकल्या जातील चण्याच्या.
प्रत्येक महिलेच्या आकलन शक्तीप्रमाणे तिने त्या पुस्तकाचा वापर केला, बरोबर की नाही? मंदाताईंनी काय केलं, त्यांना मी दिलेलं पुस्तक मंदाताईंनी स्वतः वाचलं, ते समजून घेतलं आणि ते पुस्तक चार मैत्रिणींना दिलं, तुम्ही वाचा आणि ह्यातनं बोध घ्या आणि मोठ्या व्हा. प्रत्येक महिलेचा विचार हा कायम वेगळा असतो. आपण कुठला विचार घ्यायचा हा आपल्यावर असतो. मला हे जमणारच नाही, मला हे करणार करताच येणार नाही असं नसतं. हा, प्रत्येकाला कुठेतरी थोडासा सपोर्ट देण्याची गरज असते. हो ना, तू कर, मी आहे, कर, काय चुकलं ना तरी मी आहे, असं म्हणणारी जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला सापडते ना, त्या व्यक्तीचा कधीही हात सोडू नका. ही एवढी छान व्यक्ती तुम्हाला सापडलेली आहे. मी तर त्यांच्या बरोबरीने, मी त्यांची फॅन आहे असं तुम्ही म्हणाल तरी चालेल. त्यामुळे जेवढ्या हसतमुखाने त्या तुमचा सगळ्यांचं मनापासून कौतुक करतात. आम्ही ह्यांना हे शिकवलं, इथे तीनशे महिला होत्या, इथे दीडशे होत्या, ते सांगताना ना त्यांच्या चेहऱ्यावरचं मी हावभाव आणि तेज बघत होते, त्यांना ते कौतुक वाटत होतं. अजून आम्ही आणखीन महिलांना शिकवू, आणखीन महिलांना आम्ही सक्षम करू, आणखीन महिलांना आम्ही उद्योजिका बनवू. उद्योजिका म्हणजे काय? आपण जे डोक्यात करतो ना उद्योग, ते बाहेर येऊन करून त्याचा काहीतरी छान उपयोग करून चार पैसे आपल्यासाठी मिळवणं, आणि पैसे नाही मिळाले तर त्यातूनही मी काहीतरी क्रिएटिव्हिटी केली आहे, मी काहीतरी बनवलंय ज्याची किंमत आज जगाला आहे किंवा जगात त्याची किंमत देणारे लोक आहेत. हे जेव्हा आपल्याला आपलं महत्व कळतं ना, ते आपण खूप छान दिसायला लागतो. माहितीये का मी काय म्हटलं, छान वाटायला लागत नाही, छान दिसायला लागतो. कारण का ते समाधान, तो आनंद चेहऱ्यावर दिसतो. आणि जेव्हा हे समाधान आणि आनंद दिसतो ना, तेव्हा आपला चेहरा आपोआप खुलतो. आणि म्हणूनच पहिल्याच शब्दात मी बोलले होते की माझ्या सुंदर सुंदर मैत्रिणी. एक छोटासा जाता जाता कानमंत्र देते. मला एक सांगा की प्रत्येक महिला तुमच्यातली स्वतःसाठी दिवसातला किती वेळ देते? स्वतःसाठी? हा सांगा, कोण कोण देतं? त्यांनी हात वर करा बघा. देता? काय करता?
टच होता, इमोशनल टच होता आणि मला गॅरंटी आहे की हे कार्य खूप पुढे जाणार आहे आणि अनेक महिलांनी यांना जॉईन व्हावं, कारण यांची जी तळमळ आहे ती खरी आहे. अनेक लोक फक्त बोलण्यासाठी बोलतात, पण हे करून दाखवतात. आणि माझे परत धन्यवाद आहेत आणि नाशिककरांना खरंच सलाम. जबरदस्त क्राऊड आहे. स्टार्ट. रेणुका महिला संस्थेने आज जो कार्यक्रम ठेवलेला तो अविस्मरणीय होता. म्हणजे मी अनेक इव्हेंटला जातो, पण हा मला फॅमिली.
बोला मॅडम, मॅडम काय सांगाल आजच्या कार्यक्रमाच्या संदर्भात? तुम्हाला काय वाटलं एकंदरीत महिला दिन?
अ, महिला दिनाच्या निमित्ताने घेतलेला हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने सार्थकी ठरलेला आहे.
मंदाताई फडनी जेवढं काम केलंय ते सगळं काम ह्या सगळ्या कार्यक्रमातनं दिसत होतं. सगळ्या महिलांनी केलेलं कौतुक हे खोटं नव्हतं. ज्यांनी पाठबळ दिलं त्या महिलेनी दुसऱ्या महिलेला एक उद्योजिका म्हणून उभं करावं, हा उपक्रम खूप सुंदर आहे. मी कायमच त्यांची फॅन होते, त्यामुळे आता मी त्यांच्या बरोबरीनेच आहे, एकत्रच काम करणार आहोत. आमच्याकडनं काही मदत लागली तर पूर्णपणे अगदी मदतीचा हात असेल. आणि ह्या कार्यक्रमाला मला बोलवून म्हणजे मला समाधान जास्त वाटलं या कार्यक्रमाला येण्याचं. त्यामुळे.
रेणुकामहिला औद्योगिकसहकारीसंस्था मर्यादित व अ, शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना अ, अ, महाराष्ट्र राज्य शाखा जिल्हा नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने व लोकल बंधन यांचं अ, मार्गदर्शन अ, जा- उद्योग म- मेळावा. यात महत्वाचं हे होतं की ज्या तळागाळातील महिला आहे यांच्यासाठी जी काही संस्था काम करते आणि त्यासाठी शासकीय पुनर्नियुक्त संघटना यांना मदत करते. आणि मी एक ताईंचा भाऊ म्हणून मी एक त्यांना चांगल्या पद्धतीने जसं जे काय या क्षेत्रामध्ये ज्या काही विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहे, परंतु त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध होत नाही, परंतु या संस्थेच्या माध्यमातून आम्ही प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो आणि त्यांना चांगल्या पद्धतीने जसं रोजगार मिळेल. आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे दोन ते अडीच हजार महिलांना ट्रेनिंग दिली आणि आज घर बसल्या पाचशे ते सातशे महिला आपल्याला त्यांना अ, अ, त्यांना घरच्या घरी अर्निंग होतीये आणि पैसे मिळतात, म्हणजे घर सांभाळून सुद्धा त्यांना मिळतोय. मी यावेळी एवढं सांगू इच्छितो की माननीय मोदीजींचे जे काही स्वप्न आहे महिला उत्थानाचं आणि महिला सशक्तीकरण करण्याचं, ते आज अ, या माध्यमातून संस्था सार्थक करते. आणि जो काही आमचा प्रोजेक्ट तिथं हे आहे क्लस्टर, जे लवकरात लवकर सरकारने जर मान्य केलं तर आज जे काही पाचशे महिलांना जे रोजगार घर घरबसल्या मिळतोय ते ते फुल टाइम काम करून आणि पैठणीपासूनच्या वस्तू ज्या आहेत त्या क्लस्टर तो या त्यांना हातभार लागेल, एवढंच या क्षणी मी बोलू शकतो.